बघा, आपल्या कालवणला उकळी आली आहे, तर आपण याच्यात एक एक मासे सोडून घेऊया. रहू मासे ते रावस पण म्हणतात. गॅस ऑफ करूया. बघा, बघू शकता किती सुंदर कालवण झालंय. बघा, मच्छीचं कालवण किती सुंदर रेडी आहे. किती घाई असली ना की अगदी 5 मिनिटात होणारं कालवण आहे. ना वाटण वाटायची गरज नाही किंवा खोबरं वगैरे नारळ लावायची गरज नाही आहे. फक्त अगदी लसूण अद्रक ठेचूनच बनवायचं. अगदी सोपं कालवण आहे. बघू शकता किती सुंदर झालं आहे अगदी 5 मिनिटात. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you. Hello, स्वागत आहे तुमचं मम्मी किचन रेसिपीमध्ये. आज आपण बघणार आहोत माशाचं कालवण, संडे स्पेशल. अगदी 5 मिनिटात होणारं कालवण आहे, बघू शकता. आता मी मासे स्वच्छ धुवून आणले आहेत 2-3 पाण्याने. आता आपण याला अर्धा चम्मच हळद व 1 चमचा मीठ लावून अगदी याला आता ठेवूया. आणि आपण आता पुढचं कालवण करण्यासाठी गॅसजवळ जाऊया. गॅस पेटवला आहे, कढई ठेवली आहे. 2 चमचे तेल टाकायचं आहे. आता थोडासा अर्धा चमचा जिरा घालायचा आहे. लसूण आणि अद्रकची पेस्ट केली मी, कुटून घेतलंय त्याला. आता ती घालायची आहे. थोडीशी अर्धा चमचा हळदी घालायची, कारण आपण मच्छीलाही लावलेलं आहे, माशांनाही हळद आणि मीठ लावलं आहे. 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. आणि ग्रेव्ही होण्यासाठी मी थोडंसं 1 चमचा पीठ लावते. पीठ कसलंही असू द्या, गव्हाचं असू द्या किंवा बाजरीचं, तर 1 ते 2 चमचे छोटे गव्हाचं पीठ. तर पाणी घालायचं आहे. तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता.
आता आपल्या कालवणला उकळी आली की मासे आपण सोडायचे. बघा, आपल्या कालवणला उकळी आली आहे, तर आपण याच्यात एक एक मासे सोडून घेऊया. रहू मासे येते, रावस पण म्हणतात. आता गॅस थोडा स्लो करायचा आहे, थोडी कोथिंबीर घालायची आहे. अगदी बारीक गॅस करायचा आहे आणि थोडं झाकण ठेवायचं आहे. झाकण पूर्ण बंद नाही करायचं, थोडंसं उघडं ठेवायचं आहे. अगदी 2-3 मिनिटात आपण बघूया. 2-3 मिनिटं झाले. आता बघा, माशांचं कालवण रेडी आहे. बघा, बघू शकता अगदी छान कालवण झालं आहे. अगदी 5 मिनिटात कालवण तयार आहे. कुणी कुणी चिंचेचं पाणी घालतं तर कुणी आमसुले घालतं, पण आमच्याकडे आम्ही ना जेवताना ताटातच लिंबू घेतो आणि लिंबू टाकून लिंबू पिळून मग आम्ही जेवतो. गॅस ऑफ करूया. बघा, बघू शकता किती सुंदर कालवण झालंय. रावस मच्छी आहे ही. बघा, मच्छीचं कालवण किती सुंदर रेडी आहे. किती घाई असली ना की अगदी 5 मिनिटात होणारं कालवण आहे. ना वाटण वाटायची गरज नाही किंवा खोबरं वगैरे नारळ लावायची गरज नाही आहे. फक्त अगदी लसूण अद्रक ठेचूनच बनवायचं. अगदी सोपं कालवण आहे. बघू शकता किती सुंदर झालं आहे अगदी 5 मिनिटात. बघू शकता आपलं मच्छीचं कालवण रेडी आहे. त्याच्याबरोबर भात आणि तांदूळची भाकरी. कसं वाटलं माशाचं कालवण कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.